एकच चळवळ, ओबीसीची एकच चळवळ. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? शिंदे समितीने काढलेला
सध्या आज आंदोलन केले, पुढची भूमिका काय असणार आहे आंदोलन?
आज हे जे धाराशिव कलेक्टर ऑफिसमोर जे आंदोलन चालू आहे, काल जो शासनाने GR काढला आहे ओबीसीच्या विरोधामध्ये, ओबीसीचं आरक्षण तसं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी जे शिंदे समिती नेमली आणि मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीनं प्रसाद वाटल्यासारखा कुणबीचे प्रमाणपत्र वाटले, त्याच वेळेस ओबीसीचं आरक्षण संपले. नंतरही पुन्हा भाजपचे मुख्यमंत्री जे झाले देवेंद्र फडणवीस साहेब यांनी निवडणुकीच्या आधी जवळपास 20 महामंडळाची घोषणा केली ओबीसीच्या आणि एकाही महामंडळावर कुठल्या कागद नुसते कागदावर राहिले, कुठल्या महामंडळावर कोणाची नेमणूक केली नाही ना त्याला 50 कोटी रुपये निधी वर्ग केला होता पण थोडं केला नाही. आणि जरांगे पाटलांचा आणि भाजप सरकार किंवा शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांचा एकच उद्देश आहे, ओबीसीचं जे राजकीय आरक्षण आहे हे राजकीय आरक्षण हाणायचा त्यांचा डाव आहे. ग्रामीण भागामध्ये जे ओबीसीचा आज ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, पंचायत समिती सभापती, नगराध्यक्ष, नगरसेवक हे जे होते हे सुद्धा त्यांना हिसकाटून घ्यायचंय, एवढी त्यांची क्रूरता आहे. आणि जरांगे पाटलाचा आणि या सगळ्या समाजांचा आमदार असतील, खासदार असतील महाराष्ट्रातले पूर्ण, त्यांना आपणही विचारावं <clears throat> की तुमचं राजकीय आरक्षणाबद्दल काय मत आहे. आणखी आमदाराला आणखी राजकीय आरक्षण पाहिजे का, खासदाराला अजून राजकीय आरक्षण पाहिजे का, ते त्यांना तुम्ही एकदा विचारा ना, त्यांना तुमची भूमिका राजकीय काय भूमिका विचारा. ठीक आहे, मराठा समाजाचे लोक गरीब आहेत, त्यांना आरक्षण मिळायला पाहिजे आणि 10% आरक्षण शासनानं दिले, ते आरक्षण कोर्टाने रद्द केलेलं नाहीये, ते त्याला त्याचा फायदा मिळतो आता पण त्यांना. ते आरक्षण असताना तुम्ही तुमचं आता राहिले काय, फक्त राजकीय आरक्षण पाहिजे ना तुम्हाला, राजकीय आरक्षण तुम्हाला हाणायचं आहे का? ते एकदा जे आता जे जरांगे पाटलांचे भेटायला गेले होते आमदार खासदार महाराष्ट्रातले सगळे मंत्री, त्यांनी एकदा ही भूमिका क्लिअर करावी की तुम्हाला राजकीय आरक्षण पण पाहिजे का ओबीसीचं. धन्यवाद.
केलंय, काय मागणी?
आज महाराष्ट्र शासनाने झुंडशाहीच्या दबावाखाली येऊन तमाम ओबीसीवर अन्याय करणारा GR काढलेला आहे, तो शिंदे कमिटीचा GR रद्द करावा या मागणीसाठी आम्ही धाराशिव जिल्हाधिकारी समोर धरणे आंदोलन करत आहोत. आज शिंदे कमिटीनं काढलेला GR जर समजा रद्द नाही झाला तर यापुढे व्यापक आंदोलन आम्ही छेडणार आहोत. यासाठीच आम्ही इथं बसून आज शासनाला एक निवेदन पाठवत आहोत की बाबांनो, हा घेतलेला जो निर्णय आहे त्वरित मागे घ्यावा, कुठल्याही समाजावर अन्याय होऊ नये असा GR घ्या. कारण मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या विरोधात आम्ही नाहीच, पण मराठा समाजाला ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता जे काय आरक्षण द्यायचंय तुम्ही द्या, मग ते 50% असो किंवा त्याच्या पुढचं असू द्या, पण मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यायला पाहिजे. त्याबद्दल आम्ही आज मराठा समाजाला सुद्धा आंदोलन मराठा समाजाला सुद्धा आरक्षण द्या या मागणीसाठी आम्ही सुद्धा मागणी करतो. परंतु ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता मराठा समाजाला अधिवेशन द्यावं यासाठीच आम्ही आज इथं कलेक्टर ऑफिसच्या समोर धरले.
हे आंदोलन जे कुणाच्या मार्गदर्शनात
हे आंदोलन माननीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखालीच आमचं हे आंदोलन चालू आहे, महाराष्ट्रभर चालू आहे.
17 तास अगोदर 17 तास अगोदर छगन भुजबळांनी सांगितलं की ओबीसी समाजातील कोणत्याही पक्ष किंवा संघटना असेल त्यांनी आंदोलन करू नये, तुम्ही आंदोलन करताय.
हे आंदोलन नाही, आम्ही यापूर्वीच म्हणजे साहेबांचा आदेश निघण्याच्या आधी पूर्वनियोजित आम्ही केलेलं होतं, त्यामुळे आम्ही करत आहोत. साहेबांचा आदेश आल्यानंतर आम्ही करणार नाही ह्याच्यात विषयच नाही काय.
17 तास अगोदर सांगितलं त्यांनी, तरी तुम्ही आंदोलन केले.
नाही नाही, 17 तास अगोदर जरी सांगितलं, मी रात्री आमचं ठरलेलं आहे. आम्ही
17 तास अगोदर का 12 तास अगोदर?
2 दिवस झालं आमचं ठरून हे.
गॅजेटच्या संदर्भात जी शासनाने GR काढला आहे राज्य सरकारनं, त्याच्या विरोधामध्ये आज तुम्ही आंदोलन करता.
आज जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव इथे आम्ही सर्व 18 पगड जातीचे ओबीसी बांधव, भटकीविमुक्त बांधव सगळ्यांनी आज धरणे आंदोलन करत आहोत. याचं एकच प्रमुख कारण आहे की सरकारने अन्याय करणारा GR काढलेला आहे. हैदराबाद गॅजेट लागू केलंय, पण त्या गॅजेटच्या शेवटच्या पॅरेग्राफमध्ये सरसकटच्या ऐवजी नातेसंबंध हा जो शब्द टाकलेला आहे त्यांनी, म्हणजे सर्व प्रकारे OBC SC ST चा आरक्षणाचा घात केलेला आहे आणि अन्याय करणारा हा GR आहे. बघा, सरकारला वारंवार हे माहिती आहे की हे घटनाबाह्य GR आहे, तरी पण या झुंडशाहीला बळी पडून ह्या बिंडोक जरांगेची मागणी पूर्ण करण्यासाठी मुंबईमध्ये लाखोच्या संख्येने ते गेले म्हणून सरकार घाबरलं की काय, आणि झुंडशाहीला या बाबासाहेबांच्या संविधानाच्या विरोधात जाऊन, सुप्रीम कोर्टाच्या विरोधात जाऊन हे सरकारने निर्णय घेतल्याबद्दल सरकारचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि सरकारला आम्ही आव्हान देतो ओबीसी सर्व की आता तुम्ही लवकरात लवकर GR नाही रद्द केला तर मुंबईच्या दिशेने आम्ही लवकरच जाणार आहोत.
मॅडम, तुम्ही सांगताय
या संदर्भामध्ये भुजबळांशी काही बोलणं झाले का? काय सुरू आहे आता?
आमची MET इथे मुंबई इथे 2 दिवसापूर्वी मीटिंग झाली होती 2 तारखेला. त्या दिवशी भुजबळ साहेबांनी सांगितलं होतं की तहसील कार्यालय, कलेक्टर ऑफिसला सगळ्यांनी निवेदन द्यायचं आणि पुढील दिशा आपली लवकरच मुंबईच्या दिशेने जाण्याची ठरेल. पण काल पण साहेबांनी आदेश दिला होता, पण आमचं पूर्वनियोजित असल्यामुळे आम्ही सगळे महाराष्ट्रभर, मराठवाड्यात तुम्ही बघताय ह्याचे पडसाद उमटत आहेत. आंतरवाली सराटीमध्ये आमचे 2 भाऊ बसलेले असताना आम्ही घरी कसं बसायचं सांगा बरं.
मॅडम, सरकारच्या विरोधात आंदोलन करतात, सरकारमध्ये छगन भुजबळ आहेत, मग ते बाहेर पडणार आहेत का?
बघा, सरकारने एक उपसमिती गठीत केलेली आहे. तुम्ही सांगा आजपर्यंत किती ओबीसीचे नेते, किती आमदार ओबीसीच्या प्रश्नावर आवाज उठवले त्यांनी? फक्त भुजबळ साहेब एकमेव असे नेते आहेत जे सरकारवर कायम दबाव टाकतात आणि कायम आपल्या ओबीसीची बाजू मांडतात. आणि मागच्या वेळेस सुद्धा सरकारच्या विरोधात जाऊन साहेबांनी राजीनामा देऊन आमच्या आंदोलनात सहभागी झाले होते. आता भुजबळ साहेबांना आमची अशी मागणी आहे की तुम्हीच पुढाकार घ्यावं, कारण तुम्हीच फक्त न्याय देऊ शकता. जी उपसमितीमध्ये इतर जे नेते आहेत ओबीसीचे ते आम्हाला न्याय देऊ शकत नाही.
आज धाराशिवचे खासदार असतील किंवा धाराशिवचे इतर आमदार असतील त्यांनी मराठा समाजाच्या आंदोलनास्थळी जाऊन पाठिंबा दिला होता.
धाराशिवचे आमदार ओमराजे निंबाळकर, खासदार हे जे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील आणि आमचा घात केलेला आमदार प्रवीण स्वामी आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील या सगळ्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. ओबीसीनी शपथ घेतलेली आहे, इथून पुढे ह्या मराठा समाजाच्या आमदारांना जे जे जरांगेच्या स्टेजवर गेलेत त्यांना इथून पुढे ओबीसी मतदान करणार नाही. कारण बघा, यांना एवढा ओबीसी समाजाने डोक्यावर घेतला असताना फक्त एका समाजाची बाजू मांडतात, हे कसले लोकप्रतिनिधी? त्यामुळे इथून पुढे आम्हाला साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जे जे जरांगेच्या स्टेजवर जातील त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये धडा शिकवा.
कुठल्याही पक्षामध्ये आपण काम करतोय, सर्व पक्षामध्ये काम करतोय, तर या पक्षामध्ये ज्या काम करतोय त्या पक्षाचं मी ओबीसीचं नेतृत्व करतोय, भाजप या पक्षाचं. परंतु या भाजप या पक्षाचा जिल्हा सरचिटणीस मी काम करत असताना त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ओबीसीची ज्यावेळेस चळवळ होईल त्यावेळेस भाजप या पक्षाच्या नेत्यांनी की आपला सुद्धा तुम्ही ओबीसी मध्ये त्यांना जाहीर पाठिंबाचा द्या असं आम्हाला सांगितलेलं आहे. जरी हे GR निघाले असतील किंवा आपल्यावर अन्याय होत असतील तर आपण सर्वांनी मिळून एकजुटीनं आपण लढलं पाहिजे. कारण एकजूट झाल्याशिवाय आपल्याला कुठलंही म्हणजे आपल्याला GR रद्द करता येणार नाहीये. ही चळवळ एकाची नसून सर्वांची चळवळ आहे. म्हणून आपण सर्व जणांनी अशी मला विनंती करतो की आपण सर्व पक्षीय मिळून आपण हा सामना करूया आणि हा सामना करत असताना सर्वजण एकजुटीचा म्हणून आपण प्रयत्न करूया. जोपर्यंत आपली एकजूट होत नाही तोपर्यंत आपल्याला आपली त्यांना कुठलीही किंमत कळणार नाही आहे. म्हणून आपला जो GR निघालेला आहे ते सर्वांनी GR एक तो तुम्ही वाचलेला आहे. त्या